फार गरीब, एक वेळचं घरात खायलाही नाही त्याच्या. आणि साधू गेले बाहेर, ओम भवती भिक्षाम देही. तो गृहस्थ आला आणि येऊन माफी मागितली, महाराज माफ करा, आज तुम्हाला देण्याकरता माझ्याकडं काहीच नाही. कारण दाराला आलेला जो याचक असतं तर तो याचक तसा पाठवायचा नाही कधीच. जर आपल्याकडं आपली पात्रताच नसेल, आपण देऊ शकत नसतो, तर त्यावेळेला हात जोडायचे. कारण कुठल्या कारण आपण डायरेक्ट एजायरे म्हणलं की त्याचं जे मन असतं ते मन काय होतं, दुखवतं. आणि मन दुखवलं की त्याचं पाप लागतं. कारण प्रत्येकाच्या सर्वाघटी राम, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये देव आहे आणि त्या देवाला दुखवल्याचं पाप आपल्या मस्तकावरती येतं. म्हणून फार झालं तर अनादर करून नाही बोलायचं, द्यायचं नसेल नका देऊ, परंतु शिस्तीमध्ये. कारण आपल्याला मनुष्य शरीर दिलं, आपल्याला सामर्थ्यशाली केलं, आपल्याला श्रीमंत केलं, म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपण अभिमानानं मुसमुसायचं. कारण अभिमान जर आला तर तुका म्हणे नरका घाली अभिमान. हा संपत्तीचा गर्व असो, श्रीमंतीचा गर्व असो, पदाचा गर्व असो, शरीराचा गर्व असो, अभिमान कुठलाही असू द्या, तो अभिमान आपल्याला नरकालाच घेऊन जाणार असतो. म्हणून सांगितलं की बाबा त्या याचकानं, ते जे याचक होते साधू, तर त्या साधूला त्या गृहस्थाने हात जोडला की महाराज मला माफ करा, माझ्या इथं तुम्हाला देण्याकरता काहीच नाही. ते म्हणले एवढी गरिबी आहे का तुझ्या इथं? ते म्हणले हो, घरात येऊन पहा म्हणे, अन्नाचा एक कण सुद्धा नाहीये. साधूला दयाळी, आणि संत हे कसे असतात, दयाळू असतात. साधूनं सांगितलं जाऊ द्या म्हणे, आता याची गरिबी आपण एकदाची दूर करू. साधूनं परीस घेतला, त्याच्या हातात दिला आणि सांगितलं तुझी आता सगळी गरिबी काय होईल, दूर होऊन जाईल. मी एक महिन्यानं वापस येईल आणि एक महिन्याच्या नंतर पुन्हा मला परीस काय करायचा, वापस द्यायचा. साधू निघून गेले. एक महिन्याच्या नंतर साधू वापस आले आणि आता साधूच्या मनामध्ये की आता याचा मस्त मोठा बंगला झालेला असेल, हा फार श्रीमंत झालेला असेल, आता नक्कीच आपल्याला भिक्षा देण्या एवढा तर श्रीमंत झालाच असेल. म्हणून साधू विचार करत जात आहेत, पाहतात तर काय त्याची झोपडीला झोपडीत दिसायली. साधूला प्रश्न पडला, अरे असं कसं झालं म्हणे. कदाचित साधूला वाटलं ह्याला लोकांना दाखवायचं नसेल की मला धनलाभ झालाय. काही काही लोक असते तसे की ते दाखवत नाहीत. तसं साधूला वाटलं की ह्याला दाखवायचं नसेल.
साधू गेले. ओम भवती भिक्षाम देई. महाराज ते तसंच आलं ना पुन्हा, जे पहिल्या अवस्थेत होतं तसे फाटके कपडे अंगावरती, मळमळ झालेले. पुन्हा हात जोडले म्हणे साधू महाराज. आणि मग वर बघितलं, पाहिलं तर तेच साधू होते जे महिन्यापूर्वी आले ते. तर काय महाराज म्हणे तुम्ही खोटं बोलता म्हणे, हे असं तर महाराज लोक नाव घालायलेत म्हणे सगळं. ते लागलं त्या महाराजालाच लेक्चर द्यायला, खोटं बोलता म्हणे तुम्ही साप. ते म्हणे काय झालं रे बाबा, ते काय ह्याचा दगड होता ते देऊन गेलात म्हणे मला, आणि दिला तर दिला म्हणे तुझं दारिद्र्य घालवीन म्हणे हे दगड. ते म्हणे हो, कशाचं दारिद्र्य घालवलं म्हणे, मी भिकारीला भिकारीच आहे म्हणे, आणखीन काहीच नाही आलं माझ्या घरात. त्याला कसं काय नाही आलं, पाहू म्हणे ते कुठे नेलं. त्यानंतर त्या देवाऱ्यात नेऊन दाखवलं, हा पहा म्हणे तिथं ते देवाऱ्यामध्ये ठेवलाय ते तुमचा दगड. त्याने मूर्खा, ते दगड तुला देव्हाऱ्यात ठेवायला दिलता का? ते कशा करता दिलता म्हणे, इकडं आण. दगड घेतला म्हणजे ते परीस घेतला आणि परीस घेऊन म्हणे लोखंड आहे का दाखव म्हणे. लोखंड होतं महाराज त्याच्या घरी, त्या लोखंडाला थोडासा घासला, घासला की त्या लोखंडाचं काय झालं, सोनं. ते म्हणे हे बघ म्हणे हे सोनं झालं. म्हणजे थोडक्यामध्ये त्याला त्या परिसाची काय माहित नव्हती, किंमत महिमा माहिती नव्हता, महती माहित नव्हती की हे परीस लोखंडाचं सोनं करतं. मूर्ख आहेस म्हणे तू. ते म्हणे महाराज अजिबात आपल्याला मूर्ख म्हणायचं नाही, मूर्ख तुम्ही येत म्हणे. कोणाला मूर्ख म्हणलं ते? महाराजाला. महाराज म्हणले मी कस काय मूर्ख म्हणे, कारण मी तर तुला परीस देऊन गेलो. ते म्हणे नुसतं देऊन गेलात म्हणे, पण त्याचं काय करायचं ते कुठं सांगितलं म्हणे तुम्ही. नुसता दिला म्हणे, मला वाटलं पूजा करावं लागते काय की, मी करत बसलो म्हणे त्याला रोज अभिषेक. मला सांगायचं ना म्हणे ह्याला लोखंडाला लावावं लागते. तसं हे पुराणकार जे आहेत तर हे ग्रंथाच्या सुरुवातीला महात्म्य सांगतात. का सांगतात? तर महात्म्यच माहीत नसेल तर त्या ग्रहस्थासारखं होऊन जातं आपलं काम. तसं भस्म महात्म्य माहीत नसेल, रुद्राक्ष महात्म्य माहीत नसते, माळीचं महत्व जर आपल्याला माहीत नसेल, व्रताचं महत्व जर आपल्याला माहीत नसेल, तर त्या येड्यासारखंच आपलं बी देवदेव आहे. माळ घातली का हो म्हणे, ते लोकांची बघून हेनं बी घातली गळ्यात, पण त्या माळीचं काय महत्व आहे ते नाही माहीत. रुद्राक्ष ते म्हणे एकमुखी रुद्राक्ष धारण केल्यावर काय होतं, दोन मुखी रुद्राक्ष धारण काय केल्यानं होतं, हे कुठेतरी ऐकलेलं असतं आणि ते घालतं गळ्यात. पण ते म्हणतात रुद्राक्ष घातला पण म्हणे महाराज माझा रागच शांत झाला. एक आलता माझ्याकडे असाच गिराईक, शिवपुराणच होते, शिवपुराणात आला आणि म्हणे महाराज, मी म्हणलं काय? म्हणे मला राग खूप येतोय म्हणे, आणि ते राग कमी करण्याकरता काही उपाय सांगा.
आता त्याला आता ते राग येण्याचे बरेचसे कारण असतात, कारण तमोगुण वाढला की राग येत असतं. आणि तमोगुण कधी वाढत असतं माहितीये का? ज्यावेळी एक तर सात्विक वातावरण नाही भेटलं तर तमोगुण वाढतं, सात्विक आहार नसेल तर तमोगुण वाढतं. म्हणून युक्त आहार विहार सांगितलं. आता त्याला कुठे एवढं पुराण मांडत बसू, मी म्हणलं ह्याला सात्विकच करायचंय ना. मग त्याला एक रुद्राक्ष घेतला आणि त्याच्या हातात दिला आणि त्याला सांगितलं रुद्राक्ष धारण कर, राग कमी होईल. आणि जेव्हा जेव्हा रुद्राक्ष गळ्यात असेल तेव्हा तेव्हा राग करायचा नाही. लय जर चिडू लागला ना रुद्राक्ष काढून ठेवायचा आणि मग चिडायचं म्हणलं. कारण का, रुद्राक्ष गळ्यात आहे तोपर्यंत अजिबात कोणाला काही बोलायचं नाही. लयच बोलायचं असेल तर कधी बोलायचं, काढून ठेवायचा आणि नंतर बोलायचं. काही दिवस केलं त्यानं, आणि काही दिवस केल्याच्या नंतर 6 महिन्याच्या नंतर आला आणि म्हणे महाराज 50% राग कमी झाला म्हणे आपला. मला अजून पुढच्या वर्षी कथा ठेव म्हणलं, पुढच्या वर्षीपर्यंत 100% कमी होते. फक्त एवढंच कर म्हणलं, मागच्या वर्षी पाकिट जरा कमी दिलं तर या वर्षी थोडं जास्त दे म्हणलं, म्हणजे गुण आला ना तुला. थोडक्यामध्ये रुद्राक्ष ज्या वेळेला आपण धारण करतो त्यावेळेला आपल्या मनाचा भाव बदलतो. माळ जी धारण करतो ना त्यावेळेला ती माळ काय करते, आपल्या मनाची जी भावना आहे ती भावना बदलते, आणि मनाची भावना बदलली की कृती बदलते. याच्याकरता ती महात्म्य जाणून घ्यायचं असतं. भस्म महात्म्य सांगितलं सुरुवातीला की भस्म लावत असताना काल मी सांगितलं की भस्म तयार कसं करायचं. ते तयार केलेलं भस्म घ्यायचं आणि अगोदर 3 बोटावरती काय करायचं ते घासायचं, आणि घासल्याच्या नंतर हे त्रिपुंड काय करायचं अशा पद्धतीनं धारण करायचा. त्रिपुंड करा किंवा ऊर्ध्वपुंड करा, कुठलाही करा, पण तिलक करा. तिलक का करा त्याचं कारण आहे, कारण शरीरामध्ये 7 चक्र आहेत, योगशास्त्र सांगतं. आणि 7 चक्रापैकी मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध चक्र आणि एक आज्ञाचक्र इथं असतं. तर हे आज्ञाचक्र ज्ञान वृद्धिंगत करण्याचं काम करतं. आणि त्याच्यावरती जर आपण चंदन किंवा कुंकू या जर गोष्टी लावल्या तर ते त्याच्यावरती दाब पडते, एक प्रेशर पडतं त्याच्यावर, आणि त्यानं ते आज्ञाचक्र जे आहे तर हे काय होत असतं, ॲक्टिव्ह होत असतं. म्हणून गंध लावायचा, आपल्याला गंध लावायची लाज वाटते. लाज वाटण्याचं कारण नाही, कारण बघा तुम्ही आता आपण पाहिलो लोक शांत राहिलेत का? शांत नाही, त्याच्या मनामध्ये काहीतरी उथलपुथल उथलपुथल चालूच आहे. का? त्याचं ते आज्ञाचक्र जे ते ॲक्टिव्ह होईना झाले, ज्ञान कमी पडायले त्याला वागण्याकरता, जीवन जगण्याकरता ज्ञान कमी पडायले, ज्ञानाची उणीव भासायला लागलेली. म्हणून भस्म हे धारण केलं पाहिजे. भस्माचं महात्म्य सांगितलं की भस्म धारण केल्याच्या नंतर जे काही आपलं पाप आहे ते पाप जाळून ते भस्म काय करतं, भस्म, त्याचं नावच भस्म आहे. भस्म जो कोणी धारण करत असेल त्याचं पाप जळून भस्म होणार. त्याच्यानंतर भस्म धारण केल्याच्या नंतर जीव हा पवित्र होत असतो, पावित्र्य येतं त्याच्यात. कारण मी अगोदर सांगितलं भस्म धारण करायचे शरीरावर, पण शरीरावर जर भस्म धारण केलं तर मनात परिवर्तन होतं. करून पहा, आपण महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो आणि भस्म काय केलं, धारण केलं. आज काय म्हणे, आज मला सोमवार आहे असं मनाने ठरवलं, आज माझा उपवास आहे, आज मला देवदेव करायचं आहे आणि उपवासाच्या दिवशी वाईट कामं करायचे नाही, असं कोण म्हणतं? कोण म्हणतं असं? ज्यानं उपवास धरलाय त्याचं मन, ज्यानं उपवास धरलाय ना त्याचं मन असं म्हणतं. ते म्हणतं चोरी करायची नाही, खोटं बोलायचं नाही. सतत त्याच्या अंतःकरणात एक सात्विकतेचा भाव तयार होत असतं. व्रताच्या दिवशी, एकादश असू द्या, शिवरात्री असू द्या, प्रदोष असू द्या, म्हणजे मनाला सांगितलं जातं की आज व्रत आहे. सुरुवातीला मनाला काय सांगितलं जातं, आज व्रत आहे, आज सुचिरभूत व्हायचंय, स्वच्छ आंघोळ करायची आणि आंघोळ केल्याच्या नंतर भस्म धारण करायचं. त्यानं भस्म धारण केलं की याचं मन पवित्र. इकडं शरीराला लावलं की इकडं मनाचा भाव बदलतं, गंध शरीराला लावला की तिकडं मनाचा भाव बदलतो. भस्म धारण केल्याच्या नंतर मन पवित्र होतं. त्याच्यानंतर शिवमहापुराण कथा सांगते, जो कोणी भस्म धारण करतो, जो कोणी गंध लावतो त्याच्या आयुष्याची वाढ होते. अकाल मृत्यू जे आपण म्हणतो, अकाल मृत्यू योग काही जणांच्या कुंडलीत असतं की अवेळी मरण. तर असा जो अकाल मृत्यू योग आहे, तर अकाल मृत्यू योग घालवण्याची ताकद सुद्धा कोणामध्ये? फक्त एका गंधामध्ये, म्हणजे भस्म किंवा चंदन काही लावू शकता, पण लावणं गरजेचं आहे. आयुष्य वाढतं, त्याच्यानंतर सुख प्राप्त होतं आणि भस्म धारण केल्याच्या नंतर मृत्यूनंतर त्याला दिव्य देह प्राप्त होतं, म्हणजे दिव्य लोकी तो जातो, असं शिवमहापुराण कथा सांगते. आणि शिवाय सायुज्य नावाचा मोक्ष भस्म धारण करणाऱ्याला प्राप्त होतो. आता जे त्रिपुंड आहे, तर या त्रिपुंड म्हणजे तीन रेषा ज्या असतात, या तीन रेषेचं एक विधान सांगितलेले, एक महत्व सांगितलेले. या ज्या तीन रेषा आहेत त्रिपुंड, तर त्याच्यातली जी पहिली रेष आहे, या त्रिपुंडामध्ये 9 प्रकारच्या देवता वास्तव्य करत असतात. ज्यानं कोणी धारण केलं तर त्या ठिकाणी 9 प्रकारच्या देवता येऊन काय होत असतात, वास्तव्याकरता येत असतात. त्याच्यामध्ये पहिल्या रेषेमध्ये आकार मात्रा आहे. ओमकाराच्या 3.5 मात्रा येतात. एक आकार, त्याच्यानंतर दुसरी उकार, तिसरी मकार आणि अर्धचंद्र म्हणजे ते अर्धी मात्रा म्हणजे ते वरचा अर्धा ते बिंदू. हे पूर्ण काय झाल्या 3.5 मात्रा. 3.5 मात्रेचा ओमकार आहे. आणि या 3.5 मात्रेमध्ये संपूर्ण सृष्टी या ओमकाराच्या अंतर्गतच. आता थोडं ऐकायला कठीण वाटन, पण ठीक आहे, ऐका. कठीण जरी वाटलं तुम्हाला एवढं फोडून कोणी सांगणार नाही ते, पण मी जेवढं लक्षात आलं तेवढं लक्षात आलं. त्याच्यानंतर त्या पहिल्या रेषेमध्ये गार्हपत्य नावाचा अग्नी वास्तव्य करतं. त्यानंतर पृथ्वी जे तत्व आहे तर हे पृथ्वी तत्व या पहिल्या रेषेमध्ये आहे. पहिल्या रेषेमध्ये रजोगुण विराजमान आहे. त्याच पद्धतीने जे 4 वेद आहेत, 4 वेदापैकी जो ऋग्वेद आहे तो ऋग्वेद हा पहिल्या रेषेमध्ये विराजमान आहे. पहिल्या रेषेमध्ये क्रियाशक्ती आहे आणि या पहिल्या रेषेची जर देवता आपली वास्तव्य करत असेल तर त्या देवतेचं नाव आहे महादेव. महादेव हे त्रिपुंडाच्या पहिल्या रेषेमध्ये वास्तव्य करतात. त्याच्यानंतर जी दुसरी मात्रा आहे किंवा दुसरी रेषा आहे त्या दुसऱ्या रेषेमध्ये ओंकार वास्तव्य करतो. त्याच्यामध्ये दक्षिणाग्नी हा वास्तव्याला आहे दुसऱ्या रेषेमध्ये. त्याचबरोबर आकाश तत्व या दुसऱ्या रेषेमध्ये विराजमान आहे. सत्वगुण दुसऱ्या रेषेमध्ये विराजमान आहे आणि 4 वेदापैकी यजुर्वेद हा दुसऱ्या रेषेमध्ये विराजमान आहे. त्याचबरोबर इच्छाशक्ती जी आहे तर ही इच्छाशक्ती या तिसऱ्या रेषेमध्ये विराजमान आहे. आणि या रेषेची जी देवता आहे तिचं नाव आहे महेश्वर. पहिल्या रेषेमध्ये महादेव, दुसऱ्या रेषेमध्ये महेश्वर. तुम्ही म्हणता महेश्वर महादेव एकच ना, रूप वेगवेगळी आहेत. जसं की भगवान विष्णूचे 24 अवतार आहेत, तसे या ठिकाणी सुद्धा भगवान शंकराचे 19 अवतार आहेत. सारखेच आहेत, दिसायला सारखेच आहेत सगळे. जटाधारी, गजचर्म अंगावरती, त्रिशूळधारी, दिसायला सगळे सारखेच आहेत, पण प्रत्येक अवताराची कथा वेगवेगळ्या येतात. ज्या पद्धतीने भगवान शंकराचे, भगवान विष्णूचे 24 अवतार आपण भागवतामध्ये वर्णन करतो, त्याच्यामध्ये भगवान विष्णूचाच अवतार आहे नरसिंह अवतार, वामन अवतार, कृष्ण अवतार. त्या पद्धतीने भगवान शंकराचेही 19 अवतार. आता वेगळ्या वेगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळे अवतार झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी जो या देवता आहे त्याचं नाव आहे महेश्वर. तिसरी जी रेषा आहे त्या तिसऱ्या रेषेची मात्रा मकार मात्रा, त्याच्यामध्ये अवह अग्नी हा वास्तव्याला आहे. त्या रेषेमध्ये तमोगुण विराजमान आहे.
तिसऱ्या रेषेमध्ये ज्ञानशक्ती आहे आणि चार वेदापैकी सामवेद जो आहे तो त्या रेषेमध्ये विराजमान आहे. आणि त्या देवता त्यामध्ये विराजमान आहे तिचं नाव आहे शिव. आता पहिल्या रेषेमध्ये महादेव, दुसऱ्या रेषेमध्ये महेश्वर, तिसऱ्या रेषेमध्ये शिव. म्हणजे एवढे आतापर्यंत तेवढे जण एका त्रिपुंडामध्ये आपल्या ठिकाणी येऊन विराजमान होतात. आणि भस्म लावण्याचा विधी सुद्धा सांगितला की तो विधी म्हणजे 32 ठिकाणी भस्म लावल्या जातं. 32 ठिकाणी शरीराच्या मस्तकावरती, ललाटावरती, विशुद्धी नावाचं जे चक्र आहे गळ्याला या ठिकाणी, दोन्ही कान, दोन्ही डोळे, दोन्ही दंड, त्याच्यानंतर दोन्ही कोपर, दोन्ही मनगट, त्याचबरोबर गुडघ्याच्या मागे म्हणजे पिंढऱ्याच्या तिथं आणि गुडघ्याच्या वरती, असे 32 ठिकाणी काय सांगितलं जातं, रक्षा कवच म्हणून ह्या भस्माचं एक रक्षा कवच म्हणून वापरलं जातं. आणि प्रत्येक ठिकाणी भस्म धारण करत असताना वेगवेगळा मंत्र सांगितलेला आहे, पण आता तेवढे किचकट मंत्र काय आपल्या लक्षात राहणार नाहीत, म्हणून सगळे ठिकाणी भस्म लावत असताना एकच मंत्र सांगतो की तोच मंत्र म्हणायचा आणि भस्म धारण करायचं, रक्षा कवच चालू. म्हणजे रक्षा कवच त्याचं काय झालं, तयार झालं. त्याच्या आजूबाजूला या पूर्ण देवता काय करतात आता, कार्य करतात. विश्वास नसेल तर आजपासूनच करून पहा. म्हणजे मी आणखीन किती दिवस, आजची किती तिसरा दिवस आहे ना, म्हणजे आणखीन मी 5 दिवस आहे इथं, तर 5 दिवसामध्ये जर तुम्हाला आली तर ती तुम्ही मला सांगू शकता. फक्त आजपासून गेलं कीच हे करायचं. मंत्र सांगतो, मंत्र लक्षात ठेवा. ओम त्रिलोकीनाथाय नमः म्हणा. हे ओम म्हणत असताना, ओम ओम म्हणत असताना काय करायचं, कारण हे त्याची एक ऊर्जा तयार होत असते आणि मन चंचल आहे, तर हे मन एकाग्र करण्याकरता ह्या ओमकाराला म्हणत असताना थोडंसं जरा लांबून म्हणायचं, असं पटकन नाही म्हणायचं, म्हणजे मन स्थिर होत नाही, नाही तर मन चंचलला चंचल ते फिरतच राहते. आणखी मी पुढं म्हणतो, तुम्ही मागे म्हणायचं. ओम त्रिलोकीनाथाय नमः. नुसता ओमकार म्हणा. मंत्र लक्षात आला ना आता? मंत्र ओम अशा पद्धती ज्या वेळेला तुम्ही म्हणाल त्यावेळेला एक भक्ती म्हणजे प्रेम आणि भगवंताची केलेली स्तुती ही आली. म्हणून त्रिपुंड धारण करायचा, त्रिपुंडाचं महात्म्य या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर रुद्राक्ष महात्म्य सांगितलेलं आहे की रुद्राक्ष धारण केल्याच्या नंतर काय होतं, तर जो कोणी रुद्राक्ष धारण करेल तर त्याचंही संपूर्ण पाप काय होतं, नष्ट होतं. ज्याला कोणाला रुद्राक्षाची एक मणी रुद्राक्षाचा धारण किंवा करा किंवा अख्खी रुद्राक्षाची माळ धारण करा, प्रत्येकाचं काय सांगितलेलं आहे, वेगळं फल सांगितलेलं आहे, फलही आहे त्याचं. रुद्राक्ष जर धारण केला आम्ही तर आम्हाला अधोगतीला जायचं काम पडणार नाही. कारण ज्याच्या गळ्यात माळच नाही, रुद्राक्षाची असो किंवा तुळशीची असो, ती माळ पाहिजे का? तर मागच्या वर्षी मी कदाचित सांगितलं असेल, परत सांगतो की देवाला ज्या वेळेला आपण नैवेद्य अर्पण करत असतो, तो नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीचं पान काय करतो, त्याच्यावरती ठेवतो. ठेवता की नाही? आणि जर तुळशीचं पान जर नाही ठेवलं तर ते नैवेद्य भगवंताला स्वीकार होत नाही. एका दिवसाचा नैवेद्य जर स्वीकार करायचा असेल तर त्याच्यावर तुळशीपत्र ठेवावं लागतं आणि हे शरीरही भगवंताला अर्पण करायचे. हे शरीर सुद्धा काय करायचं, आपल्याला वाटतं भगवंताने आपला स्वीकार करावा. ज्याला कोणाला असं वाटत असेल की देवानी माझा स्वीकार करावा, त्यानं गळ्यात माळ घालावी. कारण माळीचं फार महत्व सांगितले. पळे भूत बाधा भेने तेथे. माऊली सांगतात. तुम्ही म्हणता पुन्हा महाराज तुम्ही अंधश्रद्धेकडे आलात का भूतबाधा? हा, मी नेत नाही. माऊलीनी हरिपाठात सांगितलं की ज्याच्या ठिकाणी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक शक्ती आहे, तर माळ घातल्याच्या नंतर ती नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि त्याचे विचार सकारात्मक होतात. कारण विचार जर सकारात्मक, सुखदुःख हे विचारावर आहे, सुखदुःख हे मनावर आहे, मान्यावर आहे की आपण कशा पद्धतीने विचार करतो आणि त्या विचारातून आपण सुखी आहोत दुखी हे ज्याचं त्याला कळून येतं. निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक विचार करतात त्याच्या संगतीत फक्त 10 दिवस राहून बघायचं. किती दिवस? 10 दिवस. जे हॅपी असते ना कायमस्वरूपी, त्यानं फक्त जे सतत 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 नकारात्मक विचार करतात त्यांच्या संगतीत राहायचं, काय परिणाम होते बघा.
आपणही त्याच्यासारखाच विचार करायला लागतो. जे सुखी आहे ना ते बी थोडं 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 ते दुःखाकडे जातं. आणि तेच तुम्ही काय करा, जे सकारात्मक आहेत म्हणजे संत आहेत, या संतांचं काय करा, असं करून पहा, पहा आपल्यामध्ये काय परिवर्तन होतं, विचारात परिवर्तन होतं. सकारात्मक विचार करायला सुरुवात करतो आणि सकारात्मक विचार केला की त्या ठिकाणी मग आनंदच आनंद आहे. म्हणून माळ धारण केली पाहिजे. या ठिकाणी रुद्राक्ष महात्म्य सांगितलं आहे. जे बोरा समान रुद्राक्ष आहेत, रुद्राक्षाची उत्पत्ती जी आहे तर भगवान शंकराच्या नेत्रातून जे अश्रुधारा आहे, कारण समाधीमध्ये भगवान शंकर असताना जे नेत्रातून जे अश्रू पडलेले आहेत तर त्याच्यातून ह्या रुद्राक्षाची उत्पत्ती सांगितलेली आहे. आता हे रुद्राक्ष जे आहेत तर पाप नष्ट करतात, भोग आणि मोक्ष प्रदान करून देतात. शिवभक्ती करत असताना रुद्राक्ष धारण करणं गरजेचं आहे, कारण रुद्राक्ष जर गळ्यात नसेल तर भगवान शंकर आपली सेवा स्वीकारत नाहीत. त्याच्यानंतर आवळ्या समान रुद्राक्ष हे सर्वात श्रेष्ठ.